राम राम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे दिवाळी फराळातला चिवडा, जो सगळ्यांच्या डब्यामध्ये, ताटामध्ये, कोण पाहुणे आले तर पाहुण्यांना चहाबरोबर चिवडा हा सर्वांनाच आवडतो. आणि आज मी तुम्हाला एकदम सोपी आणि इन्स्टंट रेसिपी दाखवणार आहे. त्यामध्ये एक टँगी मसाला बनवणार आहे, तो बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही लहान असताना आजी चिवडा बनवायची, पण चिवडा बनवताना जर तिथे तळताना आम्ही जर आलो तर शेंगदाणे किंवा काजू हे अर्धे आम्ही खाऊनच संपवायचो. त्यामुळे आजी काय करायची, रात्रीच्या वेळेस सगळे झोपल्यानंतर चिवडा बनवायला घ्यायची. त्यामुळे काय व्हायचं, व्यवस्थित शांत वातावरणामध्ये चिवड्याचा स्वाद खूप छान यायचा आणि निवांत वेळ असल्यामुळे आजी तो मन लावून बनवायची. आणि आमच्या घरात दोन दोन तीन तीन किलोचा चिवडा बनवायची आजी, आणि तो दिवाळी संपत आली की त्याची आठवण जास्त व्हायची. त्यामुळे ना चिवडा हा सगळ्यांच्याच आवडीचा. तर बघूया आपण रेसिपी कशी झाली ते. आणि सगळ्या छोट्या छोट्या टिप्स वगैरे तुम्ही फॉलो केल्यात तर मग आहे ना तुमचा चिवडा पण परफेक्टच होईल. आणि दिवाळीमध्ये काळजी घ्या, फटाके फोडताना जरा सांभाळूनच. चला सुरुवात करूया आपण चिवड्याला. चला की बघूया तिजोरी उघडून. चला चिवड्याला सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक ताट घेतलंय, एक चाळण घेतले. आधी आपण पोहे चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कडधान्य असतील, काही साळी असतील, याचा चुरा असतो तर ते सगळं निघून जाईल. आणि सर्व पोहे हे चाळून घ्यायचे आहेत. मी इथे अर्धा किलो पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. आता मी हे सर्व पोहे चाळून घेते. हे बघा कसं सर्व बाहेर आलेलं आहे पोह्यातून. हे सगळे चाळून झाल्यानंतर मी एका परातीमध्ये टिश्यू पेपर टाकणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल असेल ते खेचलं जाईल यामध्ये. हे असे दोन टिश्यू पेपर टाकलेले आहेत आणि एका साईडला कढई गरम करत ठेवते, त्यामध्ये तेल टाकते. सूर्यफूल तेल किंवा करडईचं तेलसुद्धा वापरू शकता, ते तेल हलकं असतं तळणीसाठी त्यामुळे. आणि आता इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे मस्त मंद गॅसवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. जास्तही करपवायचे नाहीयेत, थोडा लालसर रंग आला की याला आपण काढून घ्यायचं आहे. आणि तेल व्यवस्थित नितळवायचं आहे. एका प्लेटमध्ये काढते मी याला आणि मग टिश्यू पेपरमध्ये टाकते.
शेंगदाण्याची तळण्याची प्रोसेस बाहेर काढल्यानंतर पण चालूच असते, त्यामुळे जास्त लाल होईपर्यंत ते तळायचे नाही आहेत. आता मी खोबरं टाकलेलं आहे. खोबरं मी इथे अर्धी वाटीच घेतलेलं आहे. आता खोबरंसुद्धा थोडं लालसर झालं की काढून घ्यायचं आहे, कारण जास्त वेळ याला तळलं तुम्ही तर ते करपण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यामुळे हे काढून घ्यायचं आहे लगेच. खोबरं तळायला वेळ नाही लागत, अगदी एक अर्धा मिनिटातच तळलं जातं. आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये आणि मग टिश्यू पेपरवर टाकते. आता यामध्ये काजू टाकलेले आहेत, एक दोन तीन चमचे मी काजू वापरलेले आहेत, त्याचे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत मधून. आणि हे सुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत चांगले तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. हे पण आता काढून घेऊया साईडला. आणि आता मनुके टाकते. मनुके लगेच फ्राय केले जातात, त्यामुळे पटकन काढून घ्यायचे आहेत. थोडे टपोरे झाले की लगेच काढून घ्यायचे, नाहीतर मग ते जळून जातात. आता इथे डाळ घेतलेली आहे, फुटाण्याची डाळ आहे ही, ही पण मी दोन चमचे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता जिन्नस सगळं. आणि इथे मी मक्याचा चिवडा घेतलेला आहे. मक्याचे पोहे म्हणतात काही लोक, काही मक्याचा चिवडासुद्धा म्हणतात. आणि हे व्यवस्थित तेलामध्ये, तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे आणि मग हे तेलामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात, पटकन फुलून वर येतात ते. आणि फुलले की लगेच त्यांना काढून घ्यायचे, नाहीतर मग ते खूप लालसर झाले की मग करपट करपट लागतात. त्यामुळे जास्त वेळ ही फ्राय करायचं नाहीये यांना, लगेच काढून दुसरे सगळे पूर्ण तळून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक वाटी मक्याचं जे काय पोहे आहेत ते वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती कमी जास्त करायचे तसं करू शकता. मी पिशवीमधले सगळे पोहे टाकलेले नाही आहेत मक्याचे, तर एक वाटीच वापरलेले आहेत. आता मी इथे आपले जे पोहे चाळून घेतले होते, साधे पोहे, जे पोह्यांना वापरतो ते पोहे आहेत हे, हे पातळ पोहे नाही आहेत, तर हे पण तळून घेतलेले आहेत मी आता. आता तेलात पोहे टाकताच पोहे असे वरती मस्त फुलून येतात आणि तेलाचे असे बबल्स कमी झाल्यानंतर मग यांना काढायचं आहे, म्हणजे हे पोहे आपले व्यवस्थित तळले गेलेले आहेत असं त्यावरून समजतं.
हे बघा, असे तेलाचे बुडबुडे कमी झाले की लगेच काढून घ्यायचे यांना आणि ह्यांना वेगळ्या भांड्यात ठेवायचे, कारण जे आपण आधीचं जिन्नस सगळं तळून घेतलेलं आहे त्याला त्याचं तेल नितळलेलं असतं आणि त्याच्यावरच जर पोहे टाकले तर ते बाकीच्या पदार्थांना लागण्याची शक्यता असते, म्हणून ते वेगळे ठेवायचे. आता मी कढईत थोडंसंच तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मिरच्यांचे चार पाच मिरच्यांचे तुकडे टाकलेले आहेत. तुकडे करून व्यवस्थित ह्यांना फ्राय करून घेते, एक क्रिस्पी करून घेते यांना. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण इथे जास्तही करू शकता आणि कमी पण करू शकता. आणि आता हा माझ्या घरचा कढीपत्ता आहे, तर कढीपत्ता पण टाकलेला आहे. एक अर्धी वाटी एवढा कढीपत्ता टाकलेला आहे मी इथे. कढीपत्त्याचा सुवास आणि कढीपत्त्याची टेस्ट ही चिवड्यामध्ये खूप छान लागते आणि कढीपत्ता आम्ही नुसताच खातो, त्यामुळे कढीपत्त्याचं प्रमाण मी इथे जरा जास्तच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि हे असं बघायचं, क्रिस्पी झाला असेल त्या स्टेजला ते काढून घ्यायचं आहे. आता मी हे काढून घेते आणि त्या पोह्यांमध्येच टाकते. हे सगळं काढून घेतल्यानंतर मी यामध्ये अजून थोडंसं तेल टाकून लसूण तळून घेणार आहे. आता मी इथे लसूण अख्खा घेतलेला आहे, एक लसूण वापरलेला आहे पूर्ण. आणि लसूणच्या जे काय वरचं आवरण असतं किंवा जे काय साली असतात लसूणच्या, ते न सोलता मी फक्त त्याला ठेचलेलं आहे आणि मग यामध्ये फ्राय करत आहे. आता यालाही गुलाबी रंग येईपर्यंत याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे. थोडा क्रिस्पी झाला ना लसूण की खूप छान लागतो चिवड्यामध्ये. काहींना लसूण खूप आवडतो चिवड्यामध्ये आणि चिवड्यातला लसूण खूप टेस्टी लागतो. तुम्हाला काय काय आवडतं चिवड्यामधलं हे कमेंट करून नक्की सांगा. आता हे तळून झालेलं आहे, आता हे काढून घेते आणि याच थोड्याशा तेलामध्ये मोहरी तडतडवते. म्हणजे मोहरी मी इथे बारीक घेतलेली आहे, तुम्हाला जाड आवडत असेल जाड घ्या, परंतु बारीक मोहरीचा जो काही स्वाद असतो तो चिवड्यामध्ये खूप छान येतो. आता मोहरी पण लगेच तडतडून झाली, एक सेकंदातच, काही सेकंदातच तडतडून झाली, मी लगेच चिवड्यामध्ये टाकली. आता एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून एवढे धने घेतलेले आहेत, अख्खे धने वापरलेत आणि कच्चे आहेत हे धने. त्यानंतर एक चमचा बडीसोप आणि हे काळं मीठ आहे हे टाकलेलं आहे मी इथे. त्यानंतर एक चमचा जिरं टाकलेला आहे आणि हिंग चिमूटभर टाकलेला आहे, अर्धी चमचा हळद टाकलेला आहे आणि काश्मीरी लाल एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर चाट मसाला एक चमचा, हे आहे आमचूर पावडर एक चमचा आणि मीठ चवीनुसार. आणि मी साखर पण टाकली, साखर सांगायचं मी विसरले होते, तर मी साखर पण यामध्ये टाकली होती. आता हे बघा, ह्याची अशी फाईन पावडर झाल्यानंतर आपण ही चिवड्यात मिक्स करायला घेऊया. आता हे चिवड्यामध्ये असंच वरवर लावून घेते आधी मी, म्हणजे वरच्या चिवड्याला व्यवस्थित लागेल मसाला, त्यामुळे वरवरचाच लावून घेते. आणि त्यानंतर मी टिश्यू पेपर काढणार आहे त्याच्या खालचा. यामुळे काय होईल, वरचे जेवढं काही जिन्नस आहेत त्यांना मसाला व्यवस्थित लागला जाईल आणि त्यामुळे टेस्ट पण वाढेल याची. हा असा चटपटीत मसाला माझी आजी खूप करून ठेवायची आणि कधी पण चिवडा करायचा झाला की मस्त इन्स्टंटली ते मिक्स करून आम्हाला खायला द्यायची. आणि आमच्या डब्याला चिवडा, आम्हाला चहाबरोबर चिवडा, प्रत्येक वेळेस काही भूक लागली की चिवडा द्या, किंवा कोण पाहुणे आले की चिवडा द्या. आता हे टिश्यू पेपर मी व्यवस्थित काढून घेते आणि यामध्ये मी सर्व मसाला मिक्स करून टाकते. म्हणजे खालचं जे काही जिन्नस होतं त्याला आता हा व्यवस्थित मसाला मला लावता येईल. तुम्ही पण अशा पद्धतीने जर चिवडा बनवलात, सगळ्या टिप्स वगैरे फॉलो केल्यात तर मग तुमचाही चिवडा परफेक्ट होईल आणि दोन तीन महिने तरी कुरकुरीत राहील. पण हा चिवडा एवढा टेस्टी आहे की पटकन घरात संपूनच जाईल. हे बघा, हे सगळं व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे मी. हे हातानेच मिक्स करायचं आहे, कारण हाताने मिक्स केल्यामुळे आहे ना व्यवस्थित सगळीकडे मसाला लागला जातो. आणि तुम्हाला तिखटचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरातला कोणताही मसाला तुम्ही टाकू शकता यामध्ये. आता मी यामध्ये शेव टाकलेली आहे. ही जरा जाड शेव आहे आणि शेवची टेस्ट खूप छान लागते. तर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही नाही टाकलीत तरी चालेल, पण मला शेव आवडते चिवड्यामध्ये. शेव मी इथे अर्धी वाटी एवढी टाकलेली आहे आणि हे परत एकदा मिसळून घेऊया. आहा, किती सुंदर दिसतोय चिवडा. तयार आहे आपला दिवाळी फराळी चिवडा. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसा झालाय हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.